प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते येत्या 2 तारखेला वितरित केला जाणार आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रत्येक जिल्हाभरातील हजारो शेतकऱ्यांनी फिरवली पीक विमा योजनेकडे पाठ. शहादा जिल्हाभरातून केवळ 12,000 शेतकऱ्यांनीच भरले फॉर्म, शासनाने निकष ठरतायत योजनेसाठी बाधक. पाचोरा तालुक्यामधील मका पीक धोक्यामध्ये सापडलेले असून लष्करी अळीचे थैमान, रिमझिम पाऊस तसेच वातावरणातील बदलामुळे संकट कायम आहे. पिकांची वाढही थांबल्यामुळे शेतकरी सापडले चिंतेमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपला व्हिडिओ कोणत्या शहरातून तसेच कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमीसुद्धा कव्हर करू. भविष्य निर्वाह निधीच्या रकमेसाठी सर्वांनी एकत्र या, बैलगंगा कारखान्यामधील कामगारांच्या सभेमध्ये निर्धार. भडगाव तालुक्यामध्ये आतापर्यंत खरीप हंगामामधील 94% पेरण्या ह्या पूर्ण झालेल्या असून यंदा शेतकऱ्यांची सर्वाधिक पसंती ही कपाशीला मिळत आहे. मका पिकाकडे सुद्धा ओढा वाढलेला असून शेतीकामांना आलाय वेग. पहूर परिसरामध्ये पावसाअभावी जलाशय कोरडी, पिके सापडले संकटामध्ये. हलक्या सरींमुळे पिकांना मिळते संजीवनी, मात्र जलसाठ्यांमध्ये वाढ नाहीच, पावसाची प्रतीक्षा कायम. जलसंधारणाच्या 40,000 कामांची पडताळणी रखडली, 31 मे रोजीची मुदत संपली, पावसामुळे लागला ब्रेक. शेतकऱ्यांना 1 वर्षाची कर्जमाफी देणार, मुख्यमंत्री फडणवीस यांचे सामाजिक संघटनांच्या शिष्टमंडळाला आश्वासन. संकटामध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची मागणी महाराष्ट्रामधील एकवटलेल्या सर्व सामाजिक संघटनांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केलेली आहे. यावरती शेतकऱ्यांना 1 वर्षाची संपूर्ण कर्जमाफी करण्यात येईल अशा प्रकारचे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी संघटनांच्या शिष्टमंडळाला दिलेले आहे. तसेच पुढील 10 वर्षांमध्ये शेतकऱ्यांना सक्षम करणारे आर्थिक धोरण सरकारच्या वतीने राबवण्यात येणार असल्याचे सुद्धा त्यांनी यावेळी सांगितले. पाकिस्तानचा बुरखा फाटला, पहलगाम हल्ल्यामध्ये तोयबाशी संबंधित TRFचा हात, संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेचा अहवाल, भारताच्या दाव्याला पुष्टी. उद्योगांच्या सर्व परवानग्या आता मैत्री पोर्टलवरती मिळणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा दावा. उद्योजकांना निनावी तक्रारींसाठी सुविधा उपलब्ध करा. राज्यामधील सर्व बांगलादेशी घुसखोरांचे जन्मदाखले हे 15 ऑगस्टला होणार रद्द, महसूल मंत्री बावनकुळे यांची पत्रकार परिषदेमध्ये माहिती. ST महामंडळाचे इंधनाच्या सवलतीमधून 12 कोटी रुपये वाचणार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या प्रयत्नामधून मिळणार सवलत, तेल कंपन्यांकडून 30 पैशांची प्रति लिटर मागे सवलत. नवा मासेमारी हंगाम हा 1 ऑगस्टपासून, खोल समुद्रामधील मासेमारीला मुहूर्त, मात्र वादळामुळे चिंता. कोल्हापूरसह कोकणामध्ये धुडगूस घालणाऱ्या हत्तींचा बंदोबस्त कधी करणार? टस्करांच्या उपद्रवामुळे सीमाभागांसह सिंधुदुर्गचे नागरिक भीतीच्या छायेमध्ये, 23 वर्ष न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये. बोगस बांधकाम कामगाराचा शासनाला गंडा, 25 जणांनी केली 45 लाख रुपयांची फसवणूक, पोलिसांमध्ये गुन्हा दाखल.
सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत 5000 मेगावॅटचे प्रकल्प पूर्ण करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रशासनाला निर्देश. राजस्थान, मध्य प्रदेशामध्ये पूरपरिस्थिती गंभीर, हिमाचलमध्ये भूस्खलन, अनेक ठिकाणी शाळांना सुट्टी. हिंदू हे कधीही दहशतवादी असू शकत नाही, गृहमंत्री शहा यांचे प्रत्युत्तर. ऑपरेशन सिंदूरवरील चर्चेला उत्तर देताना विरोधकांचा सभात्याग करण्यात आला. तसेच मोदींमध्ये हिंमत असेल तर ट्रम्प यांना खोटारडे ठरवा, राहुल गांधी यांचे पंतप्रधानांना थेट आव्हान. मुख्यमंत्र्यांची संवेदनशीलता संपलेली दिसते, आमदार जयंत पाटील म्हणाले. सांगलीमध्ये आर्मीच्या समांतर पुलाच्या कामाची पाहणी केली. भारताचा GDP 6.4% राहील, IMFने वर्तविला स्थिर अर्थवाढ होण्याचा अंदाज. चीनी बेदाण्याची बेकायदा आयात थांबवा, खासदार विशाल पाटील यांची मागणी. निर्यातदारांसाठी अनुदान देण्याची सुद्धा संसदेमध्ये करण्यात आली मागणी. चंद्रभागा नदीचा पुराचा धोका टळला, उजनीमधून विसर्ग कमी झाल्यामुळे पाणी लागले ओसरू, मात्र सर्व बंधारे अद्यापसुद्धा पाण्याखाली. पशुसंवर्धनाला आता कृषी व्यवसायाचा दर्जा मिळणार असून पशुपालकांना शेतीसारख्या सवलती मिळणार, ग्रामीण अर्थव्यवस्थेला मिळणार चालना. कोणता लाभ देण्यात येणार आहे बघा. डेअरी प्रकल्प, गोठा उभारणी, गोठ्यासाठी सौर ऊर्जा, शेळीपालनासाठी स्टॉल यासारख्या योजनांना अनुदान मिळू शकेल. तसेच पशुधन विमा योजनांना गती मिळेल. जनावरांचा मृत्यू तसेच आजार आदीसाठी विमा सुरक्षा सुद्धा वाढेल. पशुपालकांना आता शेती कर्जाच्या रेटप्रमाणेच कमी व्याजदराने कर्ज मिळू शकणार आहे. त्यामुळे पशुजन्य उत्पादनामुळे वाढ होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांकडून केली जात आहे. आटपाडी तालुक्यातील डाळिंब बागा उद्ध्वस्त झालेल्या असून डाळिंबावरती तेलकट डाग, मररोग तसेच पिन होल बोरचा वाढता प्रादुर्भाव, शेतकऱ्यांना लाखो रुपयांचा बसतोय फटका. अंशतः अनुदानित शाळांना वैकल्पिक समान टप्पा देणार, मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीमध्ये मंत्रालयात बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा. जात पडताळणी त्वरित करा, सामाजिक न्याय मंत्र्यांचे आदेश, बांगालची माहिती, त्रुटींबाबत उदासीनता. नाफेडने थेट शेतकऱ्यांकडून कांदा खरेदी करावा, दत्ता आव्हाड यांची मागणी. भारतीय किसान काँग्रेसच्या शिष्टमंडळाची कृषी राज्यमंत्र्यांशी चर्चा. जलजीवनच्या केवळ 7500 योजनांचे हस्तांतरण, राज्यामध्ये भौतिकदृष्ट्या 17,059 योजना पूर्ण करण्यात आलेल्या असून 9486 योजना हस्तांतरणास अडथळे. दर घसरणीच्या शक्यतेने कांदा उत्पादक चिंताग्रस्त झालेले असून निर्यात अनुदान देण्याची शेतकऱ्यांची मागणी. पिंपळगावी डाळिंबाला सरासरी 1900 रुपयांचा मिळतोय दर, बाजार समितीमध्ये लिलावास प्रारंभ, शेतकऱ्यांमध्ये समाधान. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती सरकारविरोधामध्ये एल्गार, छावा प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे अजितदादा शब्दाचे पक्के नाहीत असे ते यावेळी म्हणाले. मराठवाड्यामधील 3000 रुग्णांना 25 कोटींची मदत प्रदान करण्यात आलेली असून मुख्यमंत्री सहायता निधी शिबिरामधून 12,000 नागरिकांना मिळाला दिलासा. स्वर्गवासी महादेव मुंडे कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी मनोज जरांगे पाटील मैदानामध्ये उतरणार. बीडमध्ये आज 1 ऑगस्ट रोजी सर्वधर्मीय सर्वपक्षीय बैठक संपन्न होणार.
द्राक्ष उत्पादकांचे विविध मागण्यांबाबत निवेदन. माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री व कृषी मंत्र्यांची घेतली भेट. मानधनाच्या मुद्द्यावरती कंत्राटी कर्मचारी झाले आक्रमक. कंत्राटी कर्मचारी महासंघाचा जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा. नांदेड जिल्ह्यामध्ये गतवर्षीपेक्षा अजूनसुद्धा 24% पाऊस कमी असून पिकांची स्थिती ही चांगली आहे. बुधवारपर्यंत 346 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. सोलापूर जिल्ह्यासाठी गुड न्यूज. जुलैमध्येच भरले मध्यम प्रकल्प. 5 पाझर तलावामध्ये 100% पाणीसाठा उपलब्ध. 2024 सालचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करा, खासदार रवींद्र चव्हाण यांची लोकसभेमध्ये मागणी. गेवराई परिसरामध्ये संततधार पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान झालेले असून प्रशासनाकडून नुकसानग्रस्त पिकांची पाहणी तसेच पंचनामे सुरू करण्यात आले. आतापर्यंत 2.75 लाख हेक्टरला विमा कवच मिळालेले असून 1,32,000हून अधिक शेतकरी योजनेपासून दूरच आहे. 31 जुलै विमा संरक्षणासाठी ही अंतिम मुदत आहे. बोरी धरण कालव्याच्या कॉन्क्रीटला तडे. कामाच्या दर्जावरून शेतकरी संतप्त झालेले असून नव्याने केलेल्या कॉन्क्रीटला अनेक ठिकाणी मोठे तडे. अनुदान थेट खात्यामध्ये जमा होणार, लाभार्थ्यांना कागदपत्रे सादर करा. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना प्रशासनाचे आवाहन. संत्रा मोसंबीच्या झाडांवरती शंकी गोगलगाईंचा अटॅक झालेला असून संत्रा मोसंबीचे बागायतदार सापडले संकटामध्ये. शालेय पोषण आहाराच्या धान्यामध्ये पालीसह उंदरांची विष्ठा. नांदच्या जिल्हा परिषद हायस्कूलमधील प्रकार, मुख्याध्यापकास कारणे दाखवा नोटीस. गोंदिया जिल्ह्यामध्ये पाऊस थांबला पण धरणातून पाण्याचा विसर्ग आहे सुरू. सर्वच प्रमुख धरणामध्ये 65% पाणीसाठा असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना मोठा दिलासा. धान खरेदीचे उद्दिष्ट हे 94,000 क्विंटलने वाढवले. तिसऱ्यांदा वाढवले उद्दिष्ट, आता आहे मुदतवाढीच्या पत्राची प्रतीक्षा. गुत्ता पद्धतीने धान रोवणीला आला वेग. सिंदेवाही तालुक्यामध्ये हंगामी रोजगाराला मिळाली चालना. पालांदूर परिसरामध्ये पावसाचा जोर ओसरला. धान पिकास पोषक वातावरण निर्माण झालेले असून रोवणी अंतिम टप्प्यामध्ये आहे. पावसाची रिमझिम सुरूच. पीक विमा योजनेचे केंद्रीकरण, कापणी प्रयोगामध्ये गोंधळ अटळ. पहिल्यांदा सरकारचा सहभाग शून्यावरती. नागपूर जिल्ह्याचे 12 पैकी 9 समूह एकाच कंपनीकडे. शेतकऱ्यांच्या खिशाला झड, तरीसुद्धा पिकांना कवच. 1.5 लाख शेतकऱ्यांची पाठ. सर्वसमावेशक पीक विमा योजना बंद करून शेतकऱ्यांवरती शासनाने केला अन्याय. पारगाव परिसरामधील ऊस पिकांवरती रानडुकरांचा डोळा, मोठ्या प्रमाणामध्ये नासाडी, शेतकरी झाले हवालदिल, प्रशासनाकडून मदतीची अपेक्षा. अतिवृष्टीच्या मदतीवरून पुन्हा श्रेयवादाचा नवा अध्याय. उमरगा लोहारा तालुक्यातील नुकसानीपोटी 86 कोटी 43 लाख रुपये मंजूर करण्यात आले. ऑक्टोबर महिन्यामध्ये झाली होती अतिवृष्टी.
हप्ता वाढवल्याने पीक विम्याकडे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. धाराशिव जिल्ह्यामध्ये केवळ 3 लाख हेक्टरचे झाले संरक्षण. धक्कादायक पाणी योजनांच्या मूळ अंदाजपत्रकामध्ये 145 कोटी रुपयांची वाढ. जलजीवन मिशन योजना 235 पैकी 119 योजनांच्या ठेकेदारांवरती पाणी पुरवठ्याचे अधिकारी मेहरबान. इसापूर धरणामध्ये भरभराटीमुळे केळी उसाला चालना मिळत असून हिवाळी उन्हाळी हंगाम बहरणार. अर्धापुरामध्ये केळीसह ऊसाचे क्षेत्र वाढले. पात्र असूनही 550 विद्यार्थ्यांना मिळेना स्वाधारच्या निधीचा आधार. सामाजिक न्याय विभागाच्या योजनेमध्ये जालना जिल्ह्यातील 513 विद्यार्थी अपात्र असून 1671 पात्र असल्याची नोंद. औंढा नागनाथ परिसरामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे करा, राष्ट्रवादीचे तहसीलदारांकडे मागणी. भर पावसाळ्यात सुद्धा 8000 मजूर रोह्याच्या कामांवरती. 315 ग्रामपंचायतींमध्ये कामे, काम मिळाल्याने मिळाला दिलासा. बांबू लागवड शेतकऱ्यांना रुचेना, अनुदान असून सुद्धा फिरवली पाठ. मनरेगा अंतर्गतची योजना उद्दिष्ट 400 हेक्टरचे, लागवड मात्र 55 हेक्टरवरच. कर्ज घेऊन लावलेला कापूस पावसामुळे गेला वाया. सुरडेगाव येथे नुकसानीमुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी. जिल्ह्यांना पाणी देणाऱ्या मांजरा धरणाची सुरक्षा ही वाऱ्यावरती. विजेअभावी CCTV कॅमेरे बंद असून 22 पदे मंजूर करण्यात आली आहे, 17 पदे रिक्त. किती शेतकऱ्यांची खाती NPA, त्यांना नव्याने कर्ज कसे मिळणार? शेतकऱ्यांना कर्जमाफीची आशा असून बँका हतबल झालेल्या आहे. बीड जिल्ह्यामध्ये 1463 कोटी रुपये थकवले. ऊर्जेच्या स्वप्नाला बीडमध्ये ब्रेक लागलेला असून उद्दिष्ट 45,000 लाभार्थ्यांचे पूर्ण केवळ 2,900 प्रकल्प. छत्रपती संभाजीनगरमधील घटना, निधीसाठी चक्क 68 वर्षांचे म्हातारे दाखवले कॉलेज कुमार. आपसामध्ये बिनसल्यामुळे हे भांडेफोड झाले. बनावट विद्यार्थी दाखवून पैसे हडपले. मागील वर्षीच्या सरासरीपेक्षा यंदा जून जुलै महिन्यामध्ये कमी पाऊस असून मे महिन्यामध्ये पडला धोधो पाऊस. सध्या केवळ हलक्या सरी पडत असून पिकांसाठी पोषक वातावरण. यंदा नारळी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी सुद्धा होणार रक्षाबंधन. दुहेरी योग 8 ऑगस्टला नारळी पौर्णिमा, 9 ऑगस्टला राखी पौर्णिमा. वाशिम जिल्ह्यामधील बाधित गावांची संख्या वाढलेली असून शेतकरी मात्र घटले. रुग्ण कल्याण समितीच्या बैठकाच नाही, कशा होणार उपाययोजना? निधीअभावी योजनांची अंमलबजावणी रखडली. वाशिम जिल्ह्यातील रुग्णालयांची अडचणी वाढली. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 45 नवीन आधार सेवा केंद्र होणार स्थापन. बुलढाणा शहरासह 44 महसूल मंडळाचा समावेश. घरकुलाच्या तिसऱ्या टप्प्यास विलंब होत असून निधीअभावी घरकुलाचे काम अर्धवट स्थितीमध्ये. शेतकरी मित्रांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आता PM किसान योजनेचा 20वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 2 ऑगस्ट 2025 रोजी जमा होणार असल्याची माहिती केंद्र सरकारकडून जाहीर करण्यात आलेली आहे.
अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी हवे 6 कोटी रुपये. अकोला जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा तडाखा बसलेला असून 4215 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. नो टेन्शन, AI शिका आणि बिनधास्त नोकरी शिका. इन्फोसिस वर्षभरामध्ये देणार 20,000 नोकऱ्या, कपात नाही, फ्रेशर्सना मिळणार संधी. जटिल गुंतवणुकीच्या प्रणालीमध्ये मानवी सहभाग महत्त्वाचा. लाडकी बहीण योजनेचा फायदा लाटणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांवरती होणार कारवाई. सरकारचे आदेश, लाटलेल्या रकमेची वसुली होणार, कारवाई शक्य. जलसाठ्यामध्ये 7% वाढ झालेली असून प्रमुख प्रकल्पांमध्ये समाधानकारक साठा. पश्चिम विदर्भामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला. रासायनिक खतावरच विशेष भर, नैसर्गिक शेतीला चालना मिळेना, युरियाचा संरक्षित साठा करावा लागतोय मुक्त. रशियामध्ये 8.8 तीव्रतेचा भूकंप झालेला असून अमेरिकेसह जपानमध्ये सुनामीसारख्या लाटांचे थैमान. सुनामीच्या दहशतीने संपूर्ण जगामध्ये भीतीचे हादरे. ट्रम्प यांचा भारतावरती 25% टॅरिफचा बॉम्ब. 1 ऑगस्टपासून लागू होणार आयात शुल्क, दंडही आकारला जाणार, अमेरिका राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची घोषणा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करून घ्या, जेणेकरून तुम्हाला दररोज महत्त्वाच्या बातम्या वेळेवरती मिळतील.